नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा हा पहिला महिना आहे आणि या महिन्यामध्ये माझ्या एक विचार या YouTube चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत काही खास व्यक्तिमत्वांना पोहोचवणार आहे. तेजोमय हिरे या माझ्या खास सेगमेंटमध्ये आज प्रेरणा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष माननीय नामदेवजी झिंगाडे सर हे आत्ता उपस्थित आहेत. या सेगमेंटमध्ये मी रेणुका तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करते.
नमस्कार.
सर, या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी तुमचं खूप खूप अभिनंदन करते, कारण आपण चालवत असलेली प्रेरणा चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेने पंचवीस वर्ष पूर्ण केलेत, तर त्यासाठी आपलं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
हे ट्रस्ट सुरू करण्यामागे काय भावना होत्या, काय एक तुमचा थॉट होता, काय तुम्हाला प्रेरणा देऊन गेलं प्रेरणा चॅरिटेबल ट्रस्ट सुरू करण्यासाठी?
प्रेरणा चॅरिटेबल ट्रस्ट आम्ही सन एकोणीसशे नव्याण्णवला माझे काही मित्र जसे कल्याण मुजमुले आहेत, प्रदीप गावडे आहे, प्रशांत हतीपकर आहे, संतोष परब आहेत, आम्ही सगळे क्लासेस चालवायचो. आणि क्लासेस चालवत असताना आम्हाला असं कळायचं ना की काही मुलं फीस अफोर्ड करू शकत नाहीत, फीस देऊ शकत नाहीत, मग अशा गरीब विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि यातून प्रेरणा घेऊन आम्ही प्रेरणा चॅरिटेबल ट्रस्ट ही एज्युकेशन सेक्टरमध्ये आम्ही काम करायला सुरुवात केली आणि त्याची स्थापना केली.
सर, या ट्रस्टच्या माध्यमातून तुम्ही वर्षभर विविध कार्यक्रम घेत असता, तर त्याबद्दल तुम्ही तुमचा काय अनुभव सांगा?
ट्रस्टच्या माध्यमातून सुरुवातीला आम्ही एज्युकेशन सेक्टरमध्ये काम करायला सुरुवात केली आणि हे काम करत असताना समाजामध्ये भेडसावणारे अनेक प्रश्न आमच्या समोर येत गेले आणि त्यातच एक मोठा प्रश्न असा होता की आदिवासी पाड्यांचा, म्हणजे आदिवासी पाड्यांमध्ये अंगभर कपडे नसणारे व्यक्ती, महिला आम्हाला दिसल्या आणि मग त्या लोकांना सावरण्यासाठी आम्ही प्रयत्न सुरू केले आणि वर्षातून चार कार्यक्रम आम्ही आदिवासी पाड्यांसाठी करतो. अन्न, वस्त्र, धान्य या सगळ्या सर्व गोष्टी आणि त्याचबरोबर एज्युकेशन सेक्टरमध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना पुरवतो.
सर, खरं तर हे काम खूप छान आहे, कारण की एज्युकेशन सेक्टरमध्ये अजून डेव्हलपमेंटची गरज आहे आणि तुम्ही त्या भागापर्यंत पोहोचताय, हे खूपच छान प्रवास. तुम्ही एक एक मदतीचा हात म्हणून अशी अनोखी संकल्पना राबवताय, तर तुम्ही या संकल्पनेबद्दल काय सांगा?
एक हात मदतीचा ही जी संकल्पना आहे ते कसं आहे की मी संस्था तर सुरू केली, परंतु संस्था चालवण्यासाठी आर्थिक प्रश्न फार मोठा असतो आणि एक हात मदतीच्या माध्यमातून अनेक हात माझ्यासोबत आले. हे इतकं मोठं कार्य किंवा पंचवीस वर्षाचा जो अथक प्रवास आहे आमचा, हा मी एकट्याने पूर्ण करू शकलो नसतो. मग माझे मित्र, माझे सखे, माझे सोबती, माझे नातेवाईक या सर्वांकडे हा मेसेज जेव्हा पोहोचवला, प्रत्येकाने खारीचा वाटा उचलला, त्याचमुळे मी हा कार्यक्रम सक्सेस करू शकलो. म्हणजे पंचवीस वर्षाचा प्रवास आणि पंचवीस वर्षाचा हा सक्सेस आहे तो माझा एकट्याचा नसून माझ्यासोबत अनेक लोकांनी ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केले त्या सर्वांचा सक्सेस आहे हा.
सर, या प्रेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून तुम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचलात, अनेक अना अनाथ मुलांपर्यंत पोहोचलात, एज्युकेशन सेक्टरमध्ये सेक्टरमध्ये तुम्ही समाज कल्याणाचं काम केलं. हे करत असताना तुम्ही दिवाळीमध्ये काही विशेष कार्यक्रम केले, आनंद उत्सव अशा काही गोष्टी सेलिब्रेट केल्या, याबद्दल तुम्ही माझ्या चॅनलच्या प्रेक्षकांना काय सांगाल? तुमचा अनुभव याबद्दलचा काय?
दिवाळीचा माध्यम असा आहे की दिवाळीमध्ये आपण सगळेच आपल्या आपल्या घरामध्ये दिवाळी साजरी करतो, आनंदाने साजरी करतो, नवीन कपडे घेतो, परंतु असाही एक घटक आहे की जो आपल्या या सगळ्या आनंदांपासून वंचित आहे. जसं अनाथ मुलं आहेत, वृद्धाश्रमातील वृद्ध आहेत, अशा अनेक लोकांपर्यंत आम्ही जाऊन त्यांच्या बरोबर दिवाळी साजरी करतो आणि या दिवाळीमध्ये फराळ, त्यांना कपडे अशा गोष्टी देऊन त्यांच्या चेहऱ्यावर किमान एक दिवसाचा तरी आनंद आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. याच वर्षी पंचवीसाव्या वर्षात आम्ही सोळाशे विद्यार्थ्यांना म्हणजे सोळाशे अनाथ मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचा प्रयत्न म्हणजे तो आनंद उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. त्याचा पहिला टप्पा आम्ही महाराष्ट्रातील तीन क्षेत्रामध्ये नऊशे विद्यार्थ्यांचा पूर्ण केलेला आहे आणि आता दिनांक बावीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी रोजी आम्ही पुढच्या म्हणजे उरलेले जे काही सातशे लोक आहेत त्या सातशे अनाथ मुलांसाठी हे कार्य करणार आहोत. सव्वीस जानेवारीला फार मोठा आम्ही असा एक इव्हेंट घेतलेला आहे. त्यामध्ये
चॅरिटेबल ट्रस्ट एक अशी संस्था म्हणजे या सगळ्या संस्थांमधून एक अशी संस्था असते जिथे लोकांच्या भावना जाणून घेता येतात आणि त्यांचे प्रश्न कुठेतरी तळागाळापर्यंत जाऊन आपल्याला सोडवता येतात. हा प्रवास जेव्हा तुम्ही करताय, आता पंचवीस वर्ष तुम्ही सलग या संस्थेतून काम करताय, अशी एखादी घटना सांगाल जी तुम्हाला खूप भावूक करून गेली?
आदिवासी पाड्यामध्ये तीन वर्षापूर्वी आम्ही एक पाडा घेतला होता जो गोराईला जामझाड पाडा म्हणून आहे. या आदिवासी पाड्यामध्ये जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा प्रत्यक्ष मी बघितलं की मला माझी एक इच्छा असते किंवा आपल्या सर्वांची इच्छा असते की आपल्या ज्या आया बहिणी आहेत ते अंगभर कपडे घालून दिसावेत. पण त्या पाड्यामध्ये गेल्यानंतर तिकडच्या महिलांच्या, तिकडच्या स्त्रियाच्या अंगावर अंगभर कपडे नव्हते आणि जेव्हा त्या त्यांना या गोष्टीबद्दल विचारणा केली असता तेव्हा असं कळलं की त्यांचा जो उदरनिर्वाह आहे तो फक्त शेतीवर अवलंबून आहे आणि दुसरा काहीच व्यवसाय त्यांच्याकडे नव्हता. आणि मग अशा जेव्हा घटना आम्हाला कळल्या आणि अलगदच सहजपणे आमच्याही डोळ्यातून अश्रू निघून गेला की असाही घटक आहे मुंबईसारख्या शहरामध्ये की जो अजूनही सुखसोयींपासून वंचित आहे. त्यामुळे त्या गोष्टीपासून ती प्रेरणा घेतली आणि तो दिवस मी कधीच विसरू शकणार नाही की अशा घटका घटक आहेत जे मुंबईमध्ये राहतात.
तुम्हाला काय वाटतं, समाजामध्ये सगळ्यात जास्त अडथळा निर्माण करणारे असे कुठे कुठले सेक्टर असू शकतात? आता तुम्ही अंगभर कपड्यांचा उल्लेख केला, आत्ताचं जे जनरेशन आहे ते खरं तर त्या कपड्यांमध्ये नाहीये. सो या सगळ्याला बघताना म्हणजे आत्ताचं जे झेड जनरेशन आपण म्हणतो ते, आणि मग कुठेतरी खेड्यापाड्यात जिथे अजूनही सुखसुविधा पोहोचलेल्या नाहीत, मग या समाजाला जेव्हा तुम्ही एकत्र आणता, कम्पेअर करता, तेव्हा काय चॅलेंजेस तुम्हाला फेस करावे लागतात?
चॅलेंजेस तर फार फारच येतात, परंतु मी मग आपल्या या चॅनलच्या माध्यमातून लोकांना एवढंच सांगेन की आता आपण काळासोबत चालणं गरजेचं आहे आणि काळासोबत जर चालायचं असेल ना तर आपल्याला एज्युकेशन, जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर आपलं शिक्षण हा फोकस ठेवा आणि शिक्षण घेताना पुरातन काळाचे जे काही विचार आहेत त्या विचारांची होळी करा आणि चांगले विचार घेऊन प्रेरित व्हा. मग जिथे जिथे काही कमतरता असेल, म्हणजे जिथे कमी तिथे आम्ही, अशा आमच्या संस्थेचा एक हेतू घेऊन आम्ही पुढे चालत जाऊ.
तर खरंच thank you so much. तुम्ही अ, तुमच्या अ, संस्थेची माहिती दिलीच, पण आमच्या प्रेक्षकांना हेही सांगितलं की आम्ही किती आमच्या पर्सनल आयुष्यात व्यस्त आहोत आणि समाज किती मोठ्या संकटांना किंवा अ, किती असे दुर्बल घटक आहेत जिथे समाज लढतोय आणि आपण तिथपर्यंत पोहोचत नाही आहोत. पण आपण पोहोचत नाहीयेत म्हणून समाज कल्याण थांबत नाहीये. प्रेरणा चॅरिटेबल ट्रस्ट सारख्या अनेक संस्था आहेत ज्या अशा लोकांसाठी काम करतात. सर, तुम्ही माझ्या या चॅनलसाठी वेळ दिलात त्यासाठी खूप खूप आभार आणि तुमच्या या चॅरिटेबल ट्रस्टला खूप शुभेच्छा. तुम्ही अजून जनकल्याणाची, समाज समाज कल्याणाची कामं इथून पुढे अखंड चालू अ, ठेवाल. या मुलाखतीसाठी खूप खूप धन्यवाद. माझ्या एकविचार या चॅनलमधून तुम्हाला अशाच नवनवीन माहिती मिळणार आहेत, अशाच कामाच्या बातम्या आणि अनोखे मेसेज तुमच्यापर्यंत एक विचारच्या माध्यमातून पोहोचवण्याचा मी छोटासा प्रयत्न करते.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तो तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा.